दादा ताईंनो, तर आज आपण शेवया बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: तूप घेतलं आहे, साखर घेतली, बारीकवाल्या शेवया घेतल्यात, किशमिश घेतले, काजू बदाम घेतले, इलायची बडीशेपचा पूड घेतलेला आहे आणि अर्धा लिटर दूध घेतले गरम करून. चला तर मग सुरू करूया आपण. शेवया मस्त असं तूप घालून घ्यायचं याच्यामध्ये. मी 4-5 चमचे तूप घेतलेले, साजूक तूप. आणि त्याच्यात आपल्याला शेवया मस्त परतून घ्यायच्या आहेत. पहिले ड्रायफ्रूट टाकून घेऊया. आता शेवया इलायची पूड मस्त हे करून घेऊया. एकदम कमी सामान लागतं, एकदम छान चविष्ट घरी आपल्याला शेवया बनवून तयार होता. एकदम सोप्या पद्धतीने 10 मिनिटात होणार आहे. मस्त मीडियम गॅसवर आपण लाल अशा मस्त होऊ द्यायच्या शेवया. एकदम सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला. गोड हा पदार्थ सगळ्यांना आवडतो, घरातल्यांना, लहान मोठ्यांना. आमच्या घरात पण लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडतो हा पदार्थ. मस्त अशा आपण लालसर भाजून घेतल्या आहेत शेवया. आता दूध घालू आपण त्याच्यामध्ये.
दूध गरम करून घेतलेले मी, अर्धा लिटर दूध आहे. चवीपुरती साखर, तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्याप्रमाणे घाला. आमच्या इथे थोडं गोड जास्त चालतंय, मी जास्त साखर घालते. पाणी आपण टाकत नाही, पण थोडंसं खाली साय चिपकली आहे ना, थोडंसं आपण इसळून घेऊया हातावर. बस तेवढंच पाणी टाकायचं, पाणी नाही टाकायचं आपल्याला, पाण्याचा वापर करायचाच नाही. हे मी थोडंसं नॉर्मलचं हे केलं, खाली साय चिपकलेली ना तेवढंच. बस 2-3 उकळ्या काढायच्या, मस्त झाले आपल्या शेवया तयार. हलवत राहायचं अधूनमधून, त्यातून उता जाते पटकन, उता गेलं की सगळं वेस्ट जाते. मला तर खूप आवडतं, तुम्हाला आवडतात का हे खायला? सगळ्यात टेस्टी पदार्थ, खिरीपेक्षाही टेस्टी लागतं, एकदम सोप्या सामानात स्वस्तात बनतं. थोडंसं दूध, 2-4 काजू बदाम चमचे, 2-3 चमचे दूध घालून पटकन बनवायच्या, पटकन खाऊन घ्यायच्या. एकदम सोपी रेसिपी. छान असं आता 2 उकळ्या आल्यात, अजून थोडंसं 1-2 मिनटं आपण याला ढवळत राहू. चला तर मग आपल्या आता सेवया तयार झाल्यात, गॅस बंद करून घेऊ.
बघा आपल्या कशा छान झाल्या आहेत गरमागरम सेवया, एकदम छान अशा टेस्टी तुम्ही खाऊ शकता. मस्त अशा लवकर लवकर बनणाऱ्या पटपट रेसिपी तयार झालेली आहे आपली. तुम्ही पटकन कधीतरी ट्राय करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व्हिडिओ आवडल्यास. अजून तुम्हाला काही रेसिपी पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येईन नवीन. तुम्हाला खायला काय आवडते ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तुम्ही कधी ट्राय केली का अशी रेसिपी? तुम्ही अशी रेसिपी ट्राय केली असेल नक्की मला सांगा. नवीन तुमच्याकडे कुठली रेसिपी असेल तर मला लिंक पाठवा, मी नक्की ट्राय करून बघेन. मला खूप आवडतात नवीन नवीन रेसिपी करायला, खायला, बनवायला पण आवडतात. चला तर मग लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. मस्त थंड करून घ्यायचे. आपण ट्राय करून बघूया कसे झाले, गोड वगैरे झाले का. तर मी ट्राय करून सांगते तुम्हाला. एकदम छान झाली आहे, टेस्टी झाली आहे, गोड पण छान झाली आहे. तुम्हाला जसं गोड आवडत असेल तसं तुम्ही गोड ॲड करू शकता. कोणी शुगर पेशंट असेल घरामध्ये तर गूळ पण घालू शकता तुम्ही. मी एकदम साध्या पद्धतीने, सिंपल पद्धतीने जे घरात वस्तू अवेलेबल आहेत त्याच वस्तूने मी केलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल ते ट्राय करू शकता. अजून ड्राय फ्रूट पण तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये. मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करून दाखवलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही जसं पाहिजे तुम्हाला तसं करून खाऊ शकता. साजूक तूप नसेल तर आपल्या साधा वनस्पती डालडाही घालू शकता, तेल बी घालू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही. मस्त करा, खा, एन्जॉय करा. नमस्कार.